हॅलो फ्रेंड्स, मी सुचिता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत भोगीला काय करावे त्याविषयी तुमच्यासाठी मी घेऊन आले टिप्स. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया किंवा लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत, म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते असे पूर्वीचे लोक म्हणतात. खरं आणि ही फक्त अंधश्रद्धा आहे ते माहीत नाही, पण आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे. मला असं वाटतं त्यामुळेच घरातील सगळ्यांनीच डोकं पासून ते पायापर्यंत पाण्यामध्ये थोडीशी पांढरी काळी तीळ टाकून स्नान करावे. म्हणजे आंघोळ करताना पाण्यामध्ये काळी तीळ टाकायची आहे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्यांच्या तब्येतीत देखील सुधार होते. भोगीच्या दिवशी आपण मिश्र भाज्यांची आवर्जून भाजी बनवावी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवावी. घरातील सर्व सदस्यांना ते खायला लावायचं. प्रथम देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवायचा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल तो भोगी तो राहील आरोगी. या म्हणीचा अर्थ असा की भोगीच्या दिवशी भाजी आणि बाजरीची भाकरी तर खायलाच हवी. त्यामध्ये आपण खूप साऱ्या मिक्स भाजी करू शकतो. तुम्हाला कोणती आवडेल किंवा जी हवी आहे किंवा जे मार्केटमध्ये अवेलेबल असेल त्या सर्व भाज्यांची मिश्र भाजी अशी बनवायची. त्याची खूप छान टेस्ट येते. तुम्ही अधूनमधून बनवलात तर ती टेस्ट येणार नाही, पण जर भोगीच्या दिवशी अशी मिश्र भाजी तुम्ही बनवलात तर खूप आवडीने खाशीला तुम्हीसुद्धा. त्याच्यासोबतच बाजरीची भाकरीसुद्धा बनवायची आहे आणि बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं चिमट मीठ टाकायचं आहे, त्यामुळे बाजरीच्या भाकरीला खूप छान टेस्ट येते. तुम्हीसुद्धा नक्की अशी बाजरीची भाकरी बनवून मिक्स भाजीसोबत नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. अशा तऱ्हेने तुम्हीसुद्धा भोगीचं सेलिब्रेशन नक्की करा. धन्यवाद. हॅप्पी भोगी. आणि माझ्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर please like, share and subscribe. धन्यवाद.